नमस्कार मंडळी, खाद्यरुचीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण अगदी कुरकुरीत भजी करणार आहोत, तीही हरभरा डाळीपासून. हे बघा, अगदी कुरकुरीत अशी झालेली आहे आणि अगदी पटकन होते बरं का. रेसिपी एकदम सोपी आहे. 4 तास इथे मी हरभरा डाळ भिजत ठेवली होती, छान अशी भिजलेली आहे. आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. इथे मी 1 वाटी हरभरा डाळ घेतली होती, भिजून ती एवढी झाली आहे आणि खूप सारी भजी होते बरं का. आता त्यामध्ये लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत 8 ते 9 आणि 4 ते 5 तिखट हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, त्यामुळे फ्लेवर खूप छान येतो भजीला. थोडंसं जिरं घालूयात आणि रंगासाठी थोडीशी हळद घालूयात. आता पाणी न घालता आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. थोडीशी चरचरीत अशी आपण डाळ वाटून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता थोडीशी अगदी चरचरीत अशी डाळ वाटून झालेली आहे. थोडीशी अर्धवट अशी डाळ आहे, ती सुद्धा छान अशी तळल्यानंतर दाताखाली आली ना की मस्त अशी लागते. त्यामुळे आपण चरचरीत असं वाटून घ्यायचं आहे, खूप बारीक फाईन पावडर नाही करायची. आता सर्व मिश्रण एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. दुपारच्या वेळेला मुलांना पटकन भूक लागते ना, तर एकदम मस्त रेसिपी आहे आणि एकदा तुम्ही ही भजी नक्की ट्राय करा. आता त्यामध्ये एक मोठा उभा चिरलेला कांदा अशा प्रकारे घालायचा आहे. कांदा घातल्यामुळे भजीला छान अशी चवसुद्धा येते आणि मिळून येते छान भजी. हे बघा, एक मोठा कांदा घेतलेला आहे इथे मी आणि अशा प्रकारे हाताने थोडासा चुरून घालायचा आहे. खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. भजी म्हटली की कोथिंबीर आलीच नाही का. हिंग घालूया थोडासा, हिंगामुळे पण छान अशी चव येते. चवीपुरतं मीठ घालूयात. थोडीशी काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे, जेणेकरून रंगही सुरेख येतो आणि ओवा घालायचा आहे. आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अजिबात इथे मी पाण्याचा वापर केलेला नाहीये. तुम्हाला वाटल्यास अगदी 1 ते 2 1 चमचा पाणी घातलात तरीसुद्धा चालेल, पण इथे मी अजिबात पाणी वापरलेलं नाहीये, कारण आपण मीठ घातल्यानंतर थोडंसं पाणी मिश्रणाला सुटतं. हे बघा, छान असं आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता छोट्या छोट्या आकाराची आपण भजी सोडून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने एवढ्या आकाराची आपण भजी सोडून घ्यायची आहे. तेल छान तापलं की नाही हे बघूया आणि त्यानंतरच भजी सोडायची आहे. हे बघा, तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण छोट्या छोट्या आकाराची भजी सोडून घेऊयात. आणि हे लक्षात ठेवायचं आहे, तेल जर तापलं नसेल आणि आपण जर भजी सोडली तर ती खाली तळाला चिटकली जाते. त्यामुळं ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तेल छान तापलं की भजी सोडायची आहे. आणि गॅसची फ्लेम खूप हायसुद्धा नाही आणि खूप लोसुद्धा नाही, मीडियम फ्लेमवर आपण भजी तळून घ्यायची आहे.
आता कढईत मावतील एवढी भजी मी सोडवून घेतलेली आहेत. आणखीन 2 घाणे तरी होतील इतकं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता 3 ते 4 मिनिटांनंतर छान अशी खालून सोडवून घ्यायची आहे भजी, म्हणजे ती सुटली जाते अशी छान प्रकारे. बघा, तेल छान तापलं होतं त्यामुळे अशी दोन्ही साईडनी छान बदामी रंग येईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत भजी आपण तळून घेणार आहोत. रंग पाहूनच तुम्हाला समजत असेल किती छान अशी भजी तयार झालेली आहेत. दोन्ही साईडनी छान तळून झाल्यानंतर आपण काढून घेऊयात. अगदी कुरकुरीत अशी भजी लागते, थंड झाल्यानंतर सुद्धा कुरकुरीतच राहते आणि गरमागरम खाल्ली तर वा वा मस्तच. आता भजी आहे म्हटल्यावर मिरची तर तळायलाच हवी नाही का? 3 घाणे काढल्यानंतर मी थोडीशी मिरचीसुद्धा तळून घेतली. 2 मिरच्या आहेत त्या कमी तिखट आहेत आणि 2 मिरच्या आहेत त्या तिखट आहेत. छान अशा मिरच्या आपण तळून घेऊयात आणि वरून थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे भजीसोबत खायला छान असं लागतं. हे बघा, वरून थोडंसं मीठ घालूयात मिरचीवर आणि खायला घ्यायची आहे. मस्त अशी भजी आपली तळून झालेली आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि माझ्या रेसिपीज किंवा माझी सांगण्याची पद्धत जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. पुन्हा भेटूया अशा रोजच्याच आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.